तर बिर्याणीसाठी ना मी इथं कांदा छानपैकी आणि हिरवी मिरची फ्राय करून घेतलेली आहे. आपल्याला ना यामध्ये तेल ॲड करून घ्यायचं आहे. साहेबांनी ना आज देशी कोंबडी आणलेली, अर्धा किलो चिकन आहे. तर अर्धा किलो चिकनपासून बनवायचं आहे. त्याच्यामध्ये ना सगळे खडा मसाला आहेत ना, लवंग, दालचिनी, जिरे, तेजपत्ता हे सगळं आपण ॲड करून घेऊ. पहिल्यांदा खडा मसाला पण असा तेलात सगळा फ्राय करून घेऊया. आणि हे ना वल्ल नारळाचं खोबऱ्याचं वाटण आहे, हे मी भाजून घेतलं होतं. त्याच्यानंतर हे आले लसूणची पेस्ट आहे, ते पण आपण त्याच्यामध्ये 1 ते 1.5 चम्मच टाकूयात. आणि हे धनिया आणि कांद्याची पेस्ट आहे, ते पण त्यामध्ये ॲड करून घेऊयात. आणि टमाटर ना मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतला होता, 1 ते 2 चमच ते पण टाकून घेऊयात. हे मसाले सगळे तेलात फ्राय करून झाले ना, ह्यात थोडं वरून मीठ टाकून घ्यायचं. त्यानंतर 1 ते 1.5 चम्मच आपण ह्यात मीठ टाकून घेऊ, आणि कारण काय मसाला आपला पूर्ण शिजतो. छानपैकी हा मसाला भाजायला लागलेला आहे. अर्धा चमच हळद टाकून घेऊ. आणि लाल तिखट आपण हिरवी मिरची तर आधी घातलेलीच आहे, तर लाल चम्मच इथं मी 3 ते 4 चम्मच घेतले, कारण चम्मच छोटे आहेत. आणि हा सगळा मसाला ना आपण फ्राय करून घेऊयात. त्याच्यामध्ये हे अर्धा किलो चिकन आहे ना, ते पण घालून घेऊयात आणि फ्राय करून घेऊ. आता छानपैकी आपला मसाला पण ह्या चिकनमध्ये झाला आहे मॅश. हे बासमती तांदूळ आहे अर्धा किलो, अर्धा किलो चिकनला अर्धा किलो तांदूळ घेतलेत मी. छानपैकी हा मसाला पण झाला आहे मिक्स. आज मुलांचं होतं मम्मी चिकन बनव बिर्याणी, तर म्हटलं चला बनवूया. त्याच्यामध्ये आता असं ठेवूयात. बासमतीला शिजायला जास्त वेळ लागत नाही. तर आता आपण हे एक 20 मिनिटासाठी ठेवूया. 20 मिनिटांना आपलं बघूया नंतर किती झालं आहे मग.